नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. हवामान बदलाचं संकट शेतकऱ्यांची परीक्षा घेत असताना शेतकऱ्यांना सक्षम करण्याच्या उद्देशानं राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा योजना राबवण्यात येते आहे. या योजनेतून शेतकरी गट आणि शेतकऱ्यांना वैयक्तिक शेततळे, फळबाग लागवड, रेशीम उद्योग, ठिबक तुषार संच, विहीर खोदकाम, शेळी पालन, बांबू लागवड, मधुमक्षिका पालन, कुक्कुटपालन, मृदा आणि जलसंधारण, शेती अवजारे अशा विविध घटकांसाठी अनुदान दिलं जातं. पण या योजनेचं अनुदान लाटण्यासाठी अनुदानाचं बोगस बिल तयार करून ते सादर करून त्यावरती अनुदान लाटल्याचा संशय आता व्यक्त करण्यात येऊ लागलाय. शेतकऱ्यांच्या नावाखाली या योजनेचा लाभ मग खरं लुटतंय कोण, यावर बोलूच. पण त्यासोबतच कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत उपमुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले होते, हरभरा आयातीवरील आयात शुल्क का काढून टाकण्यात आलंय, यावरही एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी, केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे. याबाबत शनिवारी विदेश व्यापार महासंचालनालयानं अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. पण निर्यात बंदी उठवली असली तरी किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्काची पाचर मात्र केंद्र सरकारनं जाणीवपूर्वक मारून ठेवली आहे. अधिकृत अधिसूचनेनुसार कांद्याच्या निर्यातीवर प्रति टन पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य लावण्यात आलंय. त्यासोबतच चाळीस टक्के निर्यात शुल्क कायम आहे. त्यामुळं निर्यात करतानाही निर्यात शुल्क मोजावं लागणार आहे. केंद्र सरकारनं आठ डिसेंबर रोजी अधिसूचना काढत कांदा निर्यात बंदी केली होती. कांदा निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. त्यामुळे शेतकरी कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी करत होते, पण सरकारनं सहा महिने या मागणीकडे दुर्लक्ष केलं. आता मात्र लोकसभा निवडणुकांमध्ये कांदा निर्यात बंदीचा फटका कांदा उत्पादक पट्ट्यात बसू शकतो याचा अंदाज आल्यामुळं केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली आहे. मात्र निर्यात शुल्काची पाचर तेवढी मारून ठेवली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तावीस एप्रिल रोजी नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याचं ट्विट करत पंतप्रधानांचे आभार मानले होते. पण त्यावेळी कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय झालेला नव्हता. हेच आता केंद्र सरकारनं शनिवारी काढलेल्या अधिसूचनेवरून स्पष्ट होत आहे. पुढची बातमी, अकोला जिल्ह्यात पोकराचं अनुदान लाटण्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यावरून विधिमंडळात वातावरण चांगलंच तापलं होतं. योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात तीन कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात दिली होती. तसंच संबंधित अधिकाऱ्यांच्या विभागीय चौकशीनंतर ते पूर्णतः दोषी आढळले तर कारवाई करू अशी ग्वाही सुद्धा मुंडे यांनी त्यावेळी दिली होती. त्यामुळे पोकरातील घोटाळा राज्यभर चर्चेचा विषय ठरला होता. त्यानंतर चौकशीचा भाग म्हणून अनुदानासाठी सादर केलेली बिलं राज्य कर आणि सेवा कर उपायुक्त कार्यालयाकडून तपासण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली होती. या बिलांची अजूनही बरीच चौकशी शिल्लक आहे. पण नागपूरच्या विभाग कार्यालयानं दिलेल्या अहवालानंतर बोगस बिलांचा मुद्दा खऱ्या अर्थानं चव्हाट्यावर आलाय. खरं तर अकोला जिल्ह्यात शेतकरी कंपन्या गटांनी कृषी अवजारं बँक घटकाचा लाभ घेण्यासाठी जी बिलं सादर केली त्यातली काही बोगस असल्याचा संशय सुरुवातीपासूनच व्यक्त केला जात होता. काही गट आणि कंपन्यांनी अवजारांची खरेदी अकोल्याऐवजी दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या नागपूरच्या यंत्र पुरवठादाराकडून घेतल्याचं दाखवलं होतं. वास्तविक अकोला जिल्ह्यात कृषी यंत्र आणि अवजारं निर्मिती आणि पुरवठादार असतानाही शेतकरी गटांनी नागपूरमधून यंत्रांची या कृषी अवजारांची खरेदी का केली, त्यामुळे संशय वाढला होता. जेव्हा नागपूरच्या संबंधित पुरवठादाराच्या नावानं सादर झालेल्या बिलांची चौकशी झाली त्यावेळी तर संशय अधिकच बळकट झालेला. हे प्रकरण जी एस टी अधिकाऱ्यापुढे आलं आणि त्यावेळी तर पुरवठादारानं आपल्या नावावर दोन तीन चुकून बिल असल्याचंही मान्य केल्याचं बोललं जातं. त्यासाठी रितसर जी एस टी भरणा केलेली कागदपत्रही दाखवली होती. पण आपल्याच नावानं आलेली बिलं कुणीतरी संगणकावर तयार केल्याचा संशय घेतला होता. मग या प्रकरणात राज्यकर उपायुक्तांनी दिलेल्या अहवालानंतर कृषी खात्यातील अधिकाऱ्यांचेही डोळे वटारले गेले. नागपुरातून यंत्रांची खरेदी करून बिल सादर केलेल्या गट आणि कंपन्यांना विभागीय कृषी सहसंचालकांच्या निर्देशानुसार नोटीस बजावण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात जिल्ह्यालगत यंत्रनिर्मिती असताना लांबच्या जिल्ह्यातून एकाच वेळी बिल सादर केली जात असताना याबाबत तेव्हा संशय का घेतला गेला नाही, अशी एक ना अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. आता संबंधितांकडून शासनाचे अनुदान वसुलीसाठी प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे ही कारवाई टाळण्यासाठी लोकप्रतिनिधींचा आश्रय घेत दबाव आणला जातोय. तर दोषी असलेल्या गट कंपन्या तसंच संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी सुद्धा करण्यात येऊ लागली आहे. पुढची बातमी, कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावात पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे. जिल्ह्यातील हातकणंगले आणि गडहिंग्लज या दोन तालुक्यात सरकारकडून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये सध्या पंधरा वाड्या वस्त्यांवर भीषण अशी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाकडून विहिरी, विंधन विहिरी अधिग्रहण करणं, शक्य तिथं नवीन विंधन विहीर घेण्याच्या उपाययोजनांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. याबाबत जिल्ह्यात कुठेही अंमलबजावणी झाली नसली तरी तयारी मात्र करण्यात आलेली आहे. कागदावर आराखडा तयार करण्यात आलाय, पण पाण्याअभावी पिकं करपू लागली आहेत, तर काही ठिकाणी रहिवाशांच्या घशाला कोरड पडण्याची वेळ आली आहे. अशातच लोकसभेच्या निवडणुकांमुळे तालुका जिल्हा प्रशासन लोकप्रतिनिधी निवडणूक प्रचारात दंग आहेत. दुष्काळाची स्थिती गडद होत असल्यानं नऊ तालुक्यातील पंधरा वाड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर बनत चालली आहे. आराखड्यातील प्रस्तावित सर्व कामं प्रत्यक्षात सुरू नसल्याचं गावकरी सांगतायत. आता बातमी आंबा पिकाची. कोकणाचं वैशिष्ट्य असलेल्या आंबा पिकासाठी लवकरच स्वतंत्र मंडळ स्थापन करू असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते अमित शहा यांनी रत्नागिरीत दिलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि भाजप नेते नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शहा यांची शुक्रवारी रत्नागिरीतल्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर सभा झाली. त्यानंतर सांगली येथील सभेत शहा यांनी पवारांवरती टीका केली. शहा म्हणाले, सांगलीतला आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखान्यासह राज्यातील दोनशे एक साखर कारखान्यांपैकी एकशे एक कारखाने बंद पडलेत. राज्यातील चौतीस जिल्हा बँकांपैकी बत्तीस बँकांवर प्रशासक का आणले, याचं उत्तर माजी केंद्रीय मंत्री म्हणून शरद पवार यांनी द्यावं, असं आवाहनही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. याच्यानंतरची बातमी, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देण्याचा केंद्र सरकारनं एक कलमी कार्यक्रम राबवलेला आहे. लोकसभा निवडणुकांच्या काळात डाळीचे दर वाढू नयेत यासाठी केंद्र सरकार हात धुवून मागं लागलेलं आहे. केंद्र सरकारनं डाळीच्या किमती कमी करण्यासाठी देशी हरभऱ्यावरील आयात शुल्क शून्यावर आणलंय. तसंच पिवळ्या वाटाण्याच्या आयातीची मर्यादा एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवली आहे. केंद्र सरकारनं शुक्रवारी याबाबत अधिसूचना जारी केली आहे. यापूर्वीच केंद्र सरकारनं गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत शुल्कमुक्त हरभरा आयातीला परवानगी दिली होती. त्यानंतर हरभरा आयातीला मुदतवाढ देण्यात आली होती. मागील महिन्यात किरकोळ बाजारात डाळीच्या किमतीत काहीशी सुधारणा दिसत होती. त्यामुळं केंद्र सरकारनं हालचाल सुरू केली आणि शेवटी हरभरा आयातीवरील शुल्क शून्यावर आणून आयातीला मोकळीक दिली आहे. यंदा हरभऱ्याचं उत्पादन घटल्यानं शेतकऱ्यांना झळ सोसावी लागत होती. त्यात आता केंद्र सरकारनं आयात शुल्क शून्यावर आणत शेतकऱ्यांच्या ताटात मातीच कालवली आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.